नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरती ग्रुप डी ची खूप मोठी जाहिरात आहे. अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस पदांची जाहिरात आहे. दहावी पास असणारा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. आणि ही एक्झाम किती टप्प्यात होणार आहे आणि ह्या एक्झाममधला महत्त्वाचा एक टप्पा आहे ज्याला बरेच जण ग्राउंड म्हणता, फिजिकल म्हणता, ते कसं असतं तर ते आहे Physical Efficiency Test कशी असते, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. मुलांना पण मुलींना पण लागू आहे, सगळ्यांना असते ही फिजिकल टेस्ट, फक्त दिव्यांग उमेदवारांना मात्र फिजिकल टेस्ट लागू नाहीये. मग राहिला प्रश्न परीक्षा पद्धत कशी आहे आणि त्यातली Physical Efficiency Test कशी होते, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. खूप मोठी जाहिरात आहे, एक लाखापर्यंत जाहिरात जाऊ शकते. तेवीस तारखेपासून फॉर्म भरायचे. टी सी एस पॅटर्ननुसार तुम्हाला शिकवणार ही टीम ignite academy तुमच्यासमोर आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर असणार आहे. बॅच सुरू होते सत्तावीस जानेवारीपासून. ह्या बॅचची वैशिष्ट्य अगदी बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत तुम्हाला शिकवलं जाणार आहे टी सी एस पॅटर्ननुसार, आणि त्यातली त्यात केंद्र सरकारच्या ह्या एक्झाम आहे त्यानुसार अभ्यास करणं गरजेचं असणार आहे. यामध्ये महत्त्वाचं तुम्हाला विज्ञान विषय असणार आहे, विज्ञान आहे, मॅथ आहे, रिझनिंग आहे आणि जी के जी एस असणार आहे. सो ही टीम पूर्ण तुम्हाला शिकवणार आहे. यामध्ये ह्या बॅचेसमध्ये तुम्हाला टॉपिकनुसार पीपीटी नोट्स आहे, क्लासच्या नोट्स आहे, दोन हजार प्लस टेस्ट सिरीज आहे. शिकवण्याची पद्धत अतिशय साधी आणि सोपी असणार आहे आणि तुम्हाला अनलिमिटेड वेळ, किती वेळेस लेक्चर तुम्ही बघू शकता. तुम्हाला आत्ता जर ॲडमिशन घेतलं तुम्ही तर नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये बॅच मिळते, लगेच घेऊन टाका. पाचशे विद्यार्थ्यांमध्ये दोन हजार प्लस टेस्ट सिरीज पण मिळणार तुम्हाला. लगेच ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा ह्या नंबरला कॉल करून माहिती घ्या. खाली डिस्क्रिप्शनमध्ये भरपूर सारा लिंक पण दिला आहे, टेलिग्रामची लिंक आहे, व्हॉट्सअपची लिंक आहे, यूट्यूबची लिंक आहे, त्यानंतर ॲपची लिंक आहे, बॅचची लिंक आहे आणि आपली प्लेलिस्ट आहे, रेल्वे भरतीची सेपरेट प्लेलिस्ट आहे. त्या सगळे आपले जेवढे व्हिडिओ आहेत ना रेल्वेबाबत सगळे साईडला काढून ठेवले आहे. सो जाऊन तुम्हाला जे तुमच्या मनात प्रश्न आहे ना कदाचित त्या प्रश्नाचं उत्तर ते व्हिडिओ असू शकतात. सो जाऊन लगेच चेक करा. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा, ही एक रेफरन्स ॲड घेतली मी दोन हजार एकोणावीसची. आता याच्या पाठीमागच्या जर ॲड घेतल्या दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणावीस अशा दोनच एक्झाम झालेल्या आहेत. दोन हजार एकोणीस नाही तर दोन हजार पंचवीसला ही जाहिरात आली आहे, म्हणजे खूप मोठी जाहिरात असण्याचे चान्सेस आहेत. अठ्ठावन्न हजार प्लस जागा जाऊ शकता, जवळपास त्या एक लाखापर्यंत जातील अशी अपेक्षा आहे. बघूया आपण काय होतं जेव्हा फॉर्म सुटले तेव्हा. ही रेफरन्स दोन हजार एकोणावीसची ॲड घेतली आहे. बघा, दोन हजार एकोणीसला जी ॲड होती बारा तीन दोन हजार एकोणावीसला ही फॉर्म भरण्याची मुदत होती, मार्चमध्ये बारा चारपर्यंत फॉर्म सबमिशनची मुदत होती. आता यामध्ये बघा दोन हजार एकोणावीसच्या अगेन्स्ट मी तुम्हाला काय सांगतोय की परीक्षा टप्पे किती आहे, चार टप्प्यात एक्झाम होते, चार टप्प्यात. पहिलं आहे सी बी टी वन म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट, म्हणजे ही ऑनलाईनची टेस्ट होणार आहे. ऑनलाईन टेस्ट असून ही कोण घेणार आहे बरं, ही टी सी एस घेणार आहे. एम सी क्यू पॅटर्न आहे, वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. चार सब्जेक्ट तुम्हाला अभ्यासायचे आहे, त्यामध्ये मॅथ आहे, रिझनिंग आहे, सायन्स आहे आणि जी के जी एस आहे. आता जी के जी एस तुम्हाला जे अभ्यासायचं आहे ते भारताच्या लेवलचं अभ्यासायचं आहे. त्यानंतर मॅथ रिझनिंग तुम्हाला ॲज युजल असणार आहे आणि सायन्स थोडासा डिफिकल्ट लेवल जातो, तो पण चांगला बघायचा आहे तुम्हाला. साधारणतः सायन्स आणि मॅथसाठी तुम्हाला पंचवीस पंचवीस प्रश्न असतात, रिझनिंगला मात्र तीस प्रश्न आणि जी के जी एसला वीस प्रश्न तुम्हाला येणार आहे. हे पूर्ण तुम्हाला आम्ही सांगणार आहे, काळजी करू नका. आता याच्यामध्ये दुसरी जी असते, इथून तुमचं सिलेक्शन होतं फिजिकल इफिशियन्सीसाठी. साधारणतः तीन पट विद्यार्थी फिजिकल इफिशियन्सीसाठी जातात आणि मग इथून तुमचं डीव्ही आणि मेडिकलसाठी साधारणतः दोन पट विद्यार्थी निवडले जातात. पुढचा टप्पा हा दोघं एकत्र आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पहिले होतं आणि नंतर मेडिकल एक्झामिनेशन तुमची केली जाते आणि यातनं मग फायनल जे सिलेक्शन होतं, एका जागेसाठी दोघांना बोलवलं ना, फायनल जे सिलेक्शन होतं तुमच्या मेरिटनुसार तुमचं सिलेक्शन केलं जातं. मेडिकलमध्ये उडाले, डॉक्युमेंट उडाले, त्यांचा विचार सोडून बाकी उरले उमेदवारांपैकी जे ज्यांचे मार्क चांगले त्यांचं फायनल सिलेक्शन होतं. आता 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 मेन महत्त्वाचं तुम्हाला बघा, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काय सांगणार आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मेडिकल एक्झामिनेशन काय असतं ते थोडक्यात सांगणार आहे. चष्मा जरी असेल तर तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही, चालतं. ओके, लक्षात घ्या, फक्त तुमची दृष्टी चांगली असावी लागते. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबद्दल व्हिडिओ घेतला मी ऑलरेडी, तेवढे डॉक्युमेंट तुम्ही रेडी करून ठेवा, ते डॉक्युमेंट तुम्हाला व्हेरीफाय करायचे. परत पुढे त्याच्यावरती जेव्हा डीव्ही असेल तेव्हा मी बोललोच तुम्हाला. ओके, आता या गोष्टीबद्दल तेव्हा तुम्हाला फिजिकल इफिशियन्सीबद्दल तुम्हाला मी सांगणार आहे. चला पुढे घेऊन जातो तुम्हाला मी परीक्षेचे टप्पे. ही ॲड जर बघितली तर या ॲडमध्ये त्यांनी सांगितलं आहे, जर बघा the date, time and venue for the all activities, म्हणजे काय सीबीटी एक्झाम, त्यानंतर Physical Efficiency Test, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल, ह्या चार टप्प्यामध्ये ही एक्झाम होते. आता ही एक्झाम होताना बघा फिजिकल इफिशियन्सी, शारीरिक दक्षता ज्याला म्हणतो आपण, किती उमेदवार निवडले जातात. मग सीबीटीची एक्झाम तुमची झाली, फॉर एक्झाम्पल सीबीटी तुमची एक्झाम झाली, शंभर प्रश्न होते शंभर मार्कांसाठी, मग शंभर मार्क याच्या आधारे तुमचं सिलेक्शन होणार. किती पट उमेदवार जाणार आहे? तीन पट. त्यांनी इथे मेन्शन केले बघा काय, based on the merit of the candidate is the C B T candidate shall be called for P T two times the community wise total vacancy of the post notify against R R B. म्हणजे तुम्हाला इथे लक्षात घ्या, नोटिफाय त्यांनी केलं. फॉर एक्झाम्पल एस सीच्या जागा आहे चाळीस हजार, मग चाळीस हजार जागा जर असतील तर त्याच्या तीन पट उमेदवार म्हणजेच एक लाख वीस हजार उमेदवार जाणार आहे एस सीचे. फॉर एक्झाम्पल ओपनची जागा किती आहे, ओपन जागा समजा तुम्हाला की ओपनची जागा आहे सपोज वीस हजार, वीस हजार अंदाज घेतला, त्याच्यात तीन पट म्हणजे साठ हजार मुलं कुठे जाणार आहेत तुम्ही इथे फिजिकल एफिशियन्सी टेस्टला जाणार आहे. म्हणजे जेवढ्या जागा आहे कॅटेगरीनुसार त्यातल्या दिव्यांगांच्या वेगळ्या, एक्समॅनच्या वेगळ्या आणि बाकी जनरल कॅटेगरीच्या, तिघच कॅटेगरी ते त्या तेवढ्या पट उमेदवार काय जाणार आहे पीईटी जाणार आहे, Physical Efficiency Test. मग Physical Efficiency Test कशी असते, मेल कॅन्डिडेटसाठी वेगळी असते, फिमेलसाठी वेगळी असते. कशी असते थोडक्यात मराठीमध्ये हा चार्ट तुम्हाला दाखवतो बघा. फिजिकल एफिशियन्सी शारीरिक दक्षता, रनिंग असते तुम्हाला, रनिंग बघा दौड. मेल पुरुष जे आहे म्हणजे मेल म्हणजे पुरुष जे आहेत त्यांना काय एक हजार, पहिला मुद्दा काय एक हजार मीटर म्हणजेच काय एक किलोमीटर तुम्हाला धावायचं आहे चार मिनिटे पंधरा सेकंदामध्ये, एक किलोमीटर धावायचे तुम्हाला चार मिनिटे पंधरा सेकंदामध्ये धावायचं आहे. ओके, आणि तेच फिमेलला काय करायचं आहे, सेम एक किलोमीटर धावायचं आहे, पण त्यांना वेळ वाढून आहे, त्यांना पाच मिनिटे चाळीस सेकंदामध्ये हे पूर्ण अंतर कंप्लीट करायचं आहे. आतापासून तयारी करायला लागा. फिजिकल तसंही फिजिकल फिजिकल फिट असणं चांगलंच आहे. ओके, दुसरं दुसरं जे आहे ना तुम्हाला, दुसरा बघा तुम्हाला वजन देणार आहे, वजन कमी न करता दोन मिनिटात पस्तीस किलो वजन. मुलांना काय करायचं आहे, पस्तीस किलो वजन घ्यायचं आहे, कमी नाही करायचं, ते देणार तुम्हाला, ते पस्तीस किलो वजन देणार, ते घेऊन तुम्हाला शंभर मीटर जायचं आहे, शंभर मीटर जायचं आहे. किती वेळेत जायचं आहे, दोन मिनिटात जायचं आहे, दोन मिनिटात जायचं आहे. ही पण प्रॅक्टिस तुम्हाला करावं लागणार आहे. आणि मुलींसाठी तुम्हाला वीस किलो वजन असणार आहे, वीस किलो वजन असणार आहे, दोन मिनिटात तुम्हाला जायचं आहे, सेम अंतर आहे, शंभर मीटर अंतर तुम्हाला दोन मिनिटात कंप्लीट करायचं आहे. ज्यांनी हे कंप्लीट केलं त्यांचा विचार पुढे डी व्हीसाठी आणि मेडिकलसाठी केलं जाईल. याच्यामधनं दोन पट दोन पट उमेदवार कुठे जाणार आहे, दोन पट उमेदवार डी व्ही आणि मेडिकलसाठी घेतले जाणार आहे. मग आता तुम्ही म्हणाल सर तीन पट ऑलरेडी इथे आलेले आहे, मग ते तीनच्या तीन पट जर सिलेक्ट झालं तर कोण जाईल, तर तुमच्या मार्कानुसार जाणार आहे. मग कोण जाणार पुढे ते पण दिलं आहे. पीईटी मधून किती उमेदवार डीव्हीला निवडले जातील, तर बघा यांनी सांगितले ते काय, based on the performance of candidate in C B T subject to their qualifying in P E T candidate twice the number, म्हणजे दोन, बरोबर, twice the number of vacancy will be called for document verification as per their merit and option. Merit आणि ऑप्शन, आता मेरिटनुसार तुम्हाला घेतलं जाईल मेरिट, आणि दुसरं काय ऑप्शन. ऑप्शन म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला इथे झोन दिले होते, झोनमध्ये परत काय तुम्हाला चौदा पोस्ट आहे, मग चौदा पोस्टनुसार तुमचे काय असणार आहे इथे ऑप्शन प्रेफरन्स दिलेला असेल, तुम्ही ऑप्शन किंवा त्याला मी प्रेफरन्स दिला असेल, त्यानुसार तुमचं सिलेक्शन इथे डीव्हीसाठी केलं जाणार आहे. एकदम सिंपल भाषेत तुम्हाला सांगितलं. अजून काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये मला कळवा. सिंपल साधं करून सांगण्याची माझी प्रोसेस आहे. आवडत आलं नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आता शेवटी तुम्हाला परत मुद्द्याकडे घेऊन जातो. ज्या विद्यार्थ्यांना ग्रुप डी मधनं सेंट्रल गव्हर्नमेंटचं एम्प्लॉय व्हायचं असेल, एवढी एकच नाही अजून बऱ्याचशा एक्झाम मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा एक्झाम सांगणार आहे, त्याची माहिती मी तुम्हाला देणार. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. ही पूर्ण टीम तुम्हाला इथे रेल्वे भरतीमध्ये गाईड करणार, प्रॉपर गाईड करणार. टी सी एस पॅटर्ननुसार पूर्ण अनालिसिस करून ठेवलं आपण, क्वेश्चन पेपर अनालिसिस केले, बुक्स अनालिसिस केले, नोट्स आपल्या काढलेले, टेस्ट पण रेडी आहेत, सगळं रेडी आहेत, काळजी करू नका. तुम्हाला विदिन म्हणजे ह्या पुढच्या चार महिन्यात तयारी करायची आणि आमच्यावर करायची. त्यासाठी तुम्ही आता ॲडमिशन पाचशेमध्ये घेतलं तर नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी fee आहे, अगदी कमी. जर नंतर घेतलं तर चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टी तुम्हाला लागू शकतो. सो लगेच तुम्ही काय करा, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर हा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकशे सतरा, हा नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकशे सतरा ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. अदरवाईज डायरेक्ट ॲप डाउनलोड करून परचेस करा. चला, व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.